नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असणारच. नवीन नवीन विषय मी तुमच्यासोबत घेऊन येतेच. हेल्थ इन्शुरन्स किंवा हेल्थ इन्शुरन्स रिलेटेड ट्रेनिंग असेल, जे काही हेल्थ रिलेटेड सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करायला मला खूप आवडतात. तर आजचा विषय हा तुमच्या सगळ्यांच्या आवडीचा आणि थोडंसं एक नवीन अनुभव किंवा नवीन साऱ्या गोष्टी तुम्हाला माहीत नसतील तर तो मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर तो का गरजेचा आहे तुमच्या लाईफमध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला तुम्ही कानावरती एक शब्द पडत असतील की बाबा पंचकर्म म्हणजे काय किंवा पंचकर्माविषयी माहिती, पंचकर्म का केलं पाहिजे, त्याचे फायदे तोटे गैरसमज, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज मी तुम्हाला देणार आहे. तर आजचा खास विषय आहे पंचकर्म. पंचकर्माबद्दलची जी काही सगळी माहिती आहे.
नमस्कार, माझं नाव गौरी आहे आणि मी आज थोडक्यात म्हणजे थोडीशी पंचकर्माविषयी माहिती देणार आहे. आता ह्या फील्डमध्ये माझा सात वर्षांचा अनुभव आहे. मी पंचकर्म थेरपिस्ट म्हणून आजपर्यंत काम केलं आहे. पंच पंचकर्म थेरपिस्ट काम करताना जे माझ्याबरोबर अनुभव आले तेच मी तुम्हाला शेअर करणार आहे थोडेफार. तर पंचकर्म म्हणजे काय, थोडक्यात आपल्या शरीराची शुद्धीकरण. शरीराची शुद्धीची शुद्धीकरण म्हणजे काय, थोडंसं की आपल्या बॉडीचं सर्व्हिसिंग. जसं आपण गाडीचं सर्व्हिसिंग करतो तसं आपल्या बॉडीचं सर्व्हिसिंग असतं हे. थोडक्यात म्हणजे सोप्या पद्धतीत सांगायचं झालं तर गाडीचं सर्व्हिसिंग करताना तुम्ही काय करता की गाडीची सर्व्हिसिंग डेट आली की तुम्ही घेता, गाडी बिघडायच्या आधी गाडी बिघडू नये याची काळजी घेता.
माझ्याकडे बघायचं.
तसंच आपली आपली बॉडीचं सर्व्हिसिंग करता म्हणजे बॉडीचं शुद्धीकरण करताना एक प्रकारे आपण अशी काळजी घेतली पाहिजे की की पुढे जाऊन आपल्याला त्रास झाल्यानंतर उपाय करण्याआधी उपाय करण्यापेक्षा आधी त्रास नाही येत तोपर्यंत आपल्या शरीराचं शुद्धीकरण ठेवलं तर आपले म्हणजे बॉडी म्हणजे आपलं एक यंत्र आहे ते की व्यवस्थित चालू राहिलं पाहिजे.
बरोबर आहे.
आणि आता सध्याचं जीवनशैली अशी आहे की चुकीची जीवनशैली सगळी, म्हणजे अवेळी झोपणं, अवेळी उठणं, कधी खाणं किंवा हे हे सगळं आपल्या जॉब फील्डमध्ये किंवा प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेममुळे हे घडतच असतं. तर ह्या गोष्टीमुळं की थोडंसं ह्या गोष्टीकडं लक्ष दे देता देता आपल्या बॉडीकडे पण लक्ष दिलं पाहिजे, म्हणून हे शरीराचं शुद्धीकरण केलं पाहिजे. शरीराचं शुद्धीकरण म्हणजे काय, आपल्याला दिवसभराचा कामाचा स्ट्रेस किंवा दिवसभराच्या आपल्या जीवनशैली हा स्ट्रेस निघून जाण्यासाठी आपण एक स्नेहस्वेदन हे एक ट्रीटमेंट देतो की त्याच्यामध्ये बॉडी म्हणजे आपली बॉडी रिलॅक्स होते, बॉडी रिलॅक्स.
मंडळी, मला एक सांगायला खूप आनंद होतो. सात वर्षापासून गौरी मॅडम जे काही पंचकर्माच्या सर्व्हिस आहेत, ज्या काही स्टेप्स आहेत किंवा पंचकर्मामध्ये ज्या ज्या गोष्टी होतात त्या स्वतः पेशंटला सर्व्हिस देतात. आता हॉस्पिटलमध्ये तुम्ही पाहत असाल प्रत्येक स्टेपला वेगवेगळं काम असतं, म्हणजे ॲडमिनचं वेगळं काम असतं, सिस्टरांचं वेगळं काम असतं, नर्स नर्सेस किंवा आर एम ओज असतात, डॉक्टर असतात, ह्या त्या गोष्टी करत राहतात.
परंतु ह्या ज्या आहेत त्या सात वर्षापासून पंचकर्माची जी काही थेरपी आहे त्या देतात, म्हणून त्यांच्या. चला तर मंडळी, पंचकर्माची गरज का आहे, म्हणजे त्याची का आवश्यकता आहे, तर मी आज आपण जाणून घेऊया गौरीकडूनच.
पंचकर्माची गरज म्हणजे काय थोडक्यात की पंचकर्म केल्याने की आपलं बॉडी रिलॅक्सेशन मिळतं, माइंड फ्रेश राहतं, आपण कामाला अजून फ्रेश होतो.
ओके.
किंवा पंचकर्म केल्यानंतर आपल्या बॉडीचे जे म्हणजे आपण म्हणतो टॉक्सिन, की जे आता टॉक्सिन ते निघून गेल्यानंतर आपली बॉडी, आपण म्हणतो की फेशियल करतो, फेशियल केल्यानंतर तुम्ही ती फेशियल केल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याचा ग्लो येतो आणि चौथ्या पाचव्या दिवशी तो राहतो.
हां, म्हणजे कसं होतं आता,
पण पण पंचकर्म आहे की एक आतून शरीर शुद्धीकरण आहे की ब्लड शुद्धीकरण झालं, आतून शरीर शुद्ध, जे टॉक्सिन तुमच्या बॉडीमधून बाहेरच निघून गेले तर एक तर तुम्हाला आजार होणार नाही किंवा आजारापासून तुला तुम्हाला अजून छान हे होईल, हां
फील म्हणजे एक थोडक्यात काय, आता आपल्याला कुठे का समारंभाला जायचंय किंवा लग्नाला जायचंय किंवा काही फंक्शनला जायचंय, तर मग आपण काय करतो, छान पार्लरमध्ये जातो, मस्त मेकअप करतो, छानपैकी काय ते थर असतात ते मस्त लावतो आणि छान आपण रेडी होऊन जातो.
हो,
पण पंचकर्म ही अशी थेरपी की ती आपण आतून आपल्याला ऊर्जा देते, जे काही आपलं बाहेर काढते.
निघून बाहेर काढते. ते बाहेर काढल्यानंतर ऑटोमॅटिकली ग्लो येतो. की ते एक थेरपीमध्ये स्नेहस्वेदन म्हणतो की तेल मसाज असतो, तेलाचा मसाज दिला आपल्याला ऑटोमॅटिकली ग्लो येतो की. आणि स्क्रब पण असतो एक उद्वर्तन म्हणून आम्ही एक हे करतो की त्याच्यामध्ये स्क्रब होतो, स्क्रबिंग पण होतं, प्लस तुम्हाला ग्लोईंग ऑइल पण भेटतंय, प्लस स्टीम दिली जाते की आपलं बॉडी पेन थांबतं.
ओके, म्हणजे हे थोडक्यात ब्युटी पार्लर सारखंच आहे मंडळी, हो ना?
आणि थोडंसं हे केल्यानंतर स्टीम दिल्यानंतर आपल्या बॉडीचे होल्स ओपन होऊन ते तेल आपल्या हाडांना जातं, मसलला जातं की मसल पेन वगैरे सगळं म्हणजे तुम्हाला एक छान ट्रीटमेंट कळतं,
हलवलं हां. आणि बॉडीला एक वेगळंच रिलॅक्सेशन येतं की हां आता हे आपण केले, मग आपण खूप असं छान वेगवेगळ्या त्याच्यामध्ये गोष्टी करायच्या असतात.
रिलॅक्सेशन येतं.
तर बेसिक गोष्टी काय आहेत?
बेसिक गोष्टी करायच्या असेल तर तुम्ही स्नेहस्वेदन घेऊ शकता, एक उद्वर्तन स्क्रब असतो तो बॉडी स्क्रब करू शकता.
ओके,
दुसरी शिरोधारा असते ती कॉमन चालते, म्हणजे शिरोधारा करू शकता की शांत झोपेसाठी, तुमचे केस गळणे केसांसाठी, म्हणजे ते तेल तुमच्या मानेच्या वरच्या अवयवांना, ब्रेनपर्यंत ते तेल म्हणजे एकदम तुम्हाला छान असं रिलॅक्सेशन देतं, झोप छान लागते त्यांनी, किंवा निद्रा छान, किंवा एक म्हणजे ते तेलच आपल्या ब्रेनपर्यंत जातं म्हणजे.
म्हणजे थोडक्यात मंडळी तुमच्या आलं का लक्षात, आपण हे जे वेगळे कॉस्मेटिक गोळा करत असतो बघा, ॲड असतात वेगवेगळ्या, त्याच्यामुळे मग हा त्यामध्ये आपण ना असं वाटतं हां हे छान असेल ते छान असेल, पण तसं नाही बरं. पंचकर्म ही अशी थेरपी की ती तुम्हाला अगदी रिफ्रेशच करून टाकते, बरोबर ना?
हो, खूप छान. म्हणजे त्याच्यामध्ये आपण अगदी म्हणजे लहान बाळापासून की पंचकर्म हे एक वर्षाच्या बाळापासून की ऐंशी वर्षाच्या वृद्धांपर्यंत ट्रीटमेंट चालणार ट्रीटमेंट आहे की तुम्हाला एकदम ती यंग करून टाकते की आपण म्हणतो ना की कारण तेलाने टाईटनिंग राहते, स्किन टाईट राहते की त्याच्यामुळे आपल्याला आणि जे नको असणारे किंवा एक ताकद देते बॉडीला, आपल्या ताकद देते की ऊर्जा देते, काम करण्यासाठी शक्ती देते.
हो हो
तसंच नाही तर आपण
म्हणजे जे थोडक्यात आपण गोळ्या औषधं घेतो <laughs> किंवा तर थोडक्यात काय, पंचकर्म केल्यानं सुद्धा प्रचंड फायदे होतात. पटतंय ना?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे की डिलिव्हरीनंतर पण आपण पंचकर्म पॅकेज देतो की डिलिव्हरीनंतर आपलं बल कमी होतं, ताकद कमी होते, कॅल्शियम कमी होतं, विकनेस येतो, कंबर वगैरे सगळंच खचून जातं.
हो हो वीकनेस वीकनेस येतो, पुढे बघायचं. हां.
तर अशा ट्रीटमेंटला आम्ही नंतर डिलिव्हरीनंतर आम्ही आठ दिवसांचं पॅकेज देऊन त्यांना ताकद ताकद आणणारी तेलं वगैरे वापरून आम्ही असं पेशंटला बरं करतो.
आणि माझा एक आणखी एक क्वेश्चन होता की आता ठीक आहे, सगळे फायदे तर होतात, हा फायदा तो फायदा, पण एकदम चांगल्या पद्धतीचा फायदा कोणता, शॉर्टमध्ये सांगशील मला?
शॉर्टमध्ये म्हणजे सांगते की वात, पित्त, कफ असे तीन दोष असतात आपल्या बॉडीमध्ये, प्रत्येकाच्या बॉडीमध्ये. कोणाचा वात वाढतो, कोणाचं पित्त वाढतं, वात पित्त मिक्स वाढतं, असं असतं. मग ते डॉक्टर ओ पी डी वगैरे करून त्यांचे सगळे क्वेश्चन वगैरे, त्यांचे सगळे कंप्लेंट वगैरे करून आम्ही त्याच्यावर पंचकर्म ठरवतो. त्याच्यावर त्यांची वेगवेगळी औषधं ठरवली जातात. वात, पित्त, कफ हे दोष निघून गेले, हे तीन दोष असतात ना, हे दोष निघून गेले की बॉडीमधलं तुमच्या टॉक्सिन पूर्णच निघून गेलं. मग त्याच्यामध्ये तुम्हाला बस्ती, विरेचन, वमन असे ट्रीटमेंट दिले जातात. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपल्या शरीराच्या अजून अजून शुद्धीकरण होते. पित्त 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 आपलं का वाढतं? अतिजागरण, कामाचा ट्रेस याच्यामुळे पित्त वाढतं. आणि वात वात हा प्रकार असतोच, वात पण कमी होतो. बस्ती या प्रकारात आपण वात कमी करतो. असे बरेचसे म्हणजे पंचकर्म म्हणजे कर्म आहेत की जे आपल्या बॉडीला गरजेचे आहेत, की ते एकदा घेतलं ना की आपल्याला असं घ्यावंच वाटेल की, कारण पंचकर्म ही ट्रीटमेंटच अशी की पूर्ण बॉडी रिलॅक्स करून सोडते आपली.
म्हणजे आणि मला एक विचारायचं आहे आणखी, एक साधं बेसिक पंचकर्म करायचं असेल, एकदम साधं मायनरमध्ये, तर ते किती दिवसाचं असतं किंवा किती तासाचं असतं, काय म्हणजे त्याची?
हां, पंचकर्म ट्रीटमेंट ही आपली दोन तासाची असते. आणि जर तुम्हाला काहीच म्हणजे चेक नाही करायचं, डायरेक्ट करायचं, तुम्ही स्नेहन स्वेदन घेऊ शकता.
ओके
म्हणजे त्याच्यामध्ये उद्वर्तन स्क्रब म्हणजे बॉडी स्क्रब म्हणजे थोडंसं आपलं टॅन वगैरे निघतो बॉडीचा, किंवा उद्वर्तन ही स्क्रीम आपण फॅटसाठी पण वापरतो की फॅट कमी करते बॉडीमधला, की ह्याच्यासाठी पण हे घेऊ शकता.
ओके बर बर हां.
शिरोधारा आहे की ते चालू शकते शिरोधारा पण.
आणि मला आणखी एक विचारायचं होतं, आता समजा एक सेशन केलंय किंवा दोन तीन तासाचं केलंय, तर पुन्हा कधी करायचं किंवा त्याचा काही पिरियड असतो का स्पेसिफिक?
हो हो, पिरियड म्हणजे कसं, प स्नेहन स्वेदन आपण महिन्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा घेऊ शकतो. म्हणजे स्नेहन स्वेदनमध्ये काय येतं, फुल बॉडी मसाज येतो, स्टीम येते, ते आपल्या बॉडीला गरजेचंच असतं, ऑइल आपल्या बॉडीला गरजेचं असतं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पंचकर्म ही ट्रीटमेंट आठ दिवसांची, दहा दिवसांची ही ओ पी डीवर आपले डॉक्टर्स ठरवतात, मग त्याच्यानुसार ते चालतं त्यांचं पंचकर्म.
ओके.
असं.
आणि आणखी एक माझा प्रश्न होता, आता हे तुम्ही बॉडी मसाज म्हणता किंवा ऑइलिंग म्हणता, तर ते ऑइल कशाचं तयार केलेलं असतं म्हणजे?
हां. ऑइल म्हणजे एक ऑइल असतं की ते औषधांनी सिद्ध केलेले ऑइल असतात की त्याचे तुम्हाला साईड इफेक्ट नाहीत किंवा काही नाही. ते म्हणजे डॉक्टर स्वतः बनवतात किंवा रसशाळा वगैरे बनवतात की त्यांच्याकडून ते ऑइल मागवलं जातं किंवा असं म्हणजे त्या ऑइलचा असा साईड इफेक्ट नाही की हे ऑइल वापरल्या माझे ऑइली स्किन होईल किंवा माझे माझ्या स्किनला काही रॅशेस येतील का किंवा काय, अशा गोष्टी घडणार नाही, कारण ते औषधांनी सिद्ध केलेली तेलं असतात.
ओके. बरोबर. हां, तर साईड इफेक्टवरून मला म्हणजे एक आठवलं. आता फायदे तर आपल्याला माहिती किंवा त्याचे काय बेनिफिट्स आहेत, ज्या काही गोष्टी त्या आपण पाहिल्या. पण कसं होतं ना, बऱ्याचशा लोकांना त्याचा एक वेगळाच गैरसमज आहे. म्हणजे मी तर असं ऐकले की बाबा ते तेल कसं बनवलंय किंवा त्याने काही साईड इफेक्ट होऊ शकतात का, किंवा जे काही रुटीनला बॉडी आहे त्याच्यामध्ये काय बदल होऊ शकतात का, म्हणजे निगेटिव्ह रिव्ह्ज पण आहेत लोकांमध्ये. तर हे जे गैरसमज आहेत तर ते कसे गैरसमज सॉल्व्ह करू शकतील किंवा काय काय गैरसमज आहे ह्याच्याबद्दल?
कारण जे ते तेल असतात ते मुळात असे बनवलेले असतात की ज्या त्या पेशंटनुसार बनवलेले असतात की ज्या पेशंटला जसा त्रास आहे तसे ते तेल बनवलेले आहेत.
ओके. म्हणजे बॉडी रिलेटेड, जसं समोरचं पेशंट आहे की दोष.
हां, बॉडी रिलेटेड दोष, बॉडीमधले दोष ओळखूनच ते तेल वापरली जातात. असं जे तेल ह्याला यूज होणार त्याला यूज होणार असं तेल नाही चालणार आहे शक्यतो.
हम्म.
शक्यतो सगळ्यांना वेगवेगळी तेलं, स्किन रिलेटेड तेलं असतात.
म्हणजे तुम्ही विचार करा, प्रत्येक पेशंटसाठी वेगळी थेरपी आहे, प्रत्येक पेशंटसाठी वेगळं, जसं मेडिसिन असतं, जसं प्रोडक्ट असतं, तसंच पंचकर्ममध्ये सुद्धा डॉक्टर त्या पेशंटचं बॉडी स्ट्रक्चर, त्या पेशंटचे जे काही गोष्टी रिलेटेडच ते बनवतात आणि त्यानुसार ते ट्रीटमेंट देतात. आलं लक्षात? चला तर मग आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं? आणि मला खूप छान वाटतंय की मी यांच्यासोबत आज गप्पा मारल्या आणि तुम्हालाही पंचकर्माबद्दलची जी काही माहिती किंवा जे काही हो नकारात्मक गोष्टी किंवा काही तुमचे प्रश्न असतील तर ते ह्या व्हिडिओमार्फत नक्की सॉल्व्ह झाले असतील, बरोबर ना? आणि मला आणखी एक शेवटचं विचारायचं आहे की ह्या एजला पंचकर्म खरंच गरजेचं आहे, तर ते एज क्रायटेरिया सांगशील तू?
राय म्हणजे तसं तर पंचकर्म आपण सांगितलं की एक वर्षापासून ऐंशी वर्षापर्यंत चालतं.
ओके.
तर दुसरी गोष्ट म्हणजे एजमध्ये कसं आता लेडीजचंच म्हणशील तर किशोरावस्थेत आल्यापासून ते वृद्धापर्यंत, कारण तेवढे त्रास आपण शोधलाय, डिलिव्हरी ह्या त्या ऑपरेशन हे त्या गोष्टी असतात त्या एजमध्ये.
ओके. म्हणजे डिलिव्हरी नंतर सुद्धा पंचकर्म गरजेचं आहे असं म्हणायचं तुला?
हो, खूप खूप.
खूप गरजेचं. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं महिलांसाठी, कळतंय का माझ्या मैत्रिणींनो, तुमची ज्यावेळेस डिलिव्हरी होते त्यावेळेस पंचकर्म थेरपी तुम्ही नक्की घ्या, कारण बघा डिलिव्हरी झाल्यामुळे आपण खूप वीक होतो आणि मग सीझर होते, नॉर्मल होते, कशा पद्धतीने डिलिव्हरी झाली हे तुम्हालाच माहिती. पण पंचकर्म थेरपी ही तुम्हाला एक चांगलं सेफ झोनमध्ये नेऊन ठेवते, तुमच्या बॉडीला एक वेगळंच म्हणजे चांगल्या पद्धतीनं स्ट्रॉंग करते, बरोबर ना? ठीक आहे, कट करावं लागेल.
अजून एक
तर माझा एक आणखी एक प्रश्न होता. आता तू म्हणते डिलिव्हरीसाठी पंचकर्म गरजेचं आहे किंवा ज्या काही आता लाईफस्टाईलनुसार बऱ्याचशा वुमन वर्किंग आहेत, त्यांना सहा महिने सुट्टी असते किंवा डिलिव्हरीनंतर त्या लगेच कधी कधी कामालाही जॉईन होतात, त्याच्यामुळे बऱ्यापैकी लोकांचं सीझरच होतं. मला एक प्रश्न पडतोय की नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी किंवा जे काही डिलिव्हरी आहे सीझर न करता नॉर्मलच व्हावी ह्याच्यासाठी काही ट्रीटमेंट देतात का?
हा एक प्रयत्न आहे तसा की नॉर्मल डिलिव्हरीसाठी पण आपण एक ट्रीटमेंट देतो की पिचू बस्ती म्हणून. पिचू आणि बस्ती या दोन प्रकार बस्ती असतात, त्या आपण देतो की नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी. ही नवव्या महिन्यात आपण कंटिन्यू देतो की एक महिना, की त्याच्यामुळे नॉर्मल डिलिव्हरी होते. आणि दुसरी गोष्ट की बेबी होताना त्रास जो होतो तो फार कमी प्रमाणात होतो, की इझिली बेबी होतो किंवा थोडाफार होतोच त्रास, पण थोडाफार कमी होतो की ह्या ट्रीटमेंटमुळे जे कंबर पेन वगैरे हे आहे ना, या गोष्टी खूप कमी प्रमाणात होतात.
हो हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळं ही एक ट्रीटमेंट आपण देऊ शकतो की नॉर्मल डिलिव्हरीसाठी.
ओके, म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी सुद्धा प्रचंड फायदे आहेत पंचकर्माचे, बरोबर ना? ठीक आहे, चालतंय. ओके ना, झालं सर सगळं? चालेल, ठीक आहे. चला तर मग भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि खूप खूप धन्यवाद, तू आमच्यासोबत चर्चा केली, खूप छान वाटलं. भेटूया लवकरच. Thank you.
Thank you.